नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज आपण आलो होतो अ, श्री आंबे हॉटेलला ढवारा स्पेशल थाळी, ते पण nanded जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच. तर अ, याचा ॲड्रेस मी सुरुवातीला सांगतो, बऱ्याच जणांना ॲड्रेस नंतर लक्षात राहत नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आपण. नांदेडवरनं हिंगोली जिल्ह्याकडे जाताना अ, पेट्रोल पंपाच्या बाजूला अर्धापूर रोडलाच अ, हे आंबे रेस्टॉरंट अँड ढाबा ते दाखवू शकता तिकडं. तर हे बॅनर तुम्हाला दिसेल इथे. तर अ, अवघे अ, पाच ते सहा दिवस झाले, ते एक आठवडा झालाय जेमतेम, आणि एका आठवड्यामध्ये हॉटेलला एवढा भयानक रिस्पॉन्स आलाय. nanded म्हणले की उगा नवमाय म्हणतात नांदेडकर. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण बघूया ढवारा स्पेशल थाळी जेवणाची क्वालिटी कशी आहे. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकतात मित्रांनो, स्वतः हॉटेलचे मालक भाजी बनवत आहेत आणि प्रॉपर हायजीन मेंटेन आहे. कुठलीही घाण नाही, काहीच नाही, एकही माशी नाही, काही नाही. ढवारा मटण बघू शकतात. हे हॉटेलचे मालक आहेत आपले. स्वयंपाकघराहूनच हॉटेलची कळा समजते, त्याच्यामुळे बघू शकतात हायजीन किती मेंटेन ठेवले यांनी. कुठलीच माशी नाही, काहीच नाही, स्वच्छता सगळी. nanded जिल्हा सुद्धा कमी नाही. चला बघूत अजून पुढे. हे बघू शकतात मित्रांनो ढवारा रस्सा, स्मेल तर एकदम भारी आली. बघू जेवण केल्यानंतर कशी आहे टेस्ट. तर बघू शकतात मित्रांनो, हॉटेलचे स्वतः मालक ज बनवण्यापासून ते वाढेपर्यंत स्वतः करत आहेत. तो कुठलाही व्यवसाय टाकल्यानंतर स्वतः मेहनत घेतल्याशिवाय व्यवसाय चालत नाही, हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. फक्त रील्स बनवण्यासाठी म्हणून नाही, पण रिअलमध्ये आम्ही आल्यापासून बघत आहोत, अख्खं चुलीवर शिजेपर्यंत ते वाढेपर्यंत स्वतः मालक करत आहेत. फक्त रील्स बनवण्यासाठी बरेच जण टाकतात, पण हे रिअलमध्ये स्वतः करत आहेत, बघू शकतात. आणि पीसची क्वालिटी वगैरे बघू शकतात. हे रील्स नाही तर रिअलमध्ये पीस बघू शकतात, ते पण मोठमोठे आहेत. आणि रस्सा तर एकदम मस्त गाडा गाडा दिसायला. आता जेवण केल्यानंतर बघूत आपण बाकीची टेस्ट वगैरे कशी आहे. बाकी रस्सा तर एकदम मस्त दिसायला दुरून. आपली तयार होत आहे ढवारा स्पेशल थाळी. आपण बघत आहोत वाट. रिव्ह्यू नक्की बघा जेवणाचा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तरी बघू शकतात मित्रांनो ढवारा स्पेशल थाली, तंदूरची क्वालिटी बघू शकतात, एकदम बेस्ट. हे रस्सा एकदम गाडा गाडा आहे, पातळ पाणी नाही बाकीच्या हॉटेलसारखं. हे शेरवा हे बघू शकता ज्वारीची क्वालिटी सुद्धा, भाकरीची क्वालिटी सुद्धा एकदम मस्त आहे, गरम गरम. आणि तंदूरची क्वालिटी. बाकी कांद्याचं प्लेट, ताटचं एकदम मस्त सजवले. बघूत आता जेवणाची क्वालिटी कशी आहे ते जेवण करून. अजून राईस बाकी आहे, आपला राईस आला नाही, इंद्रायणी राईस आहे इथं. सर आता मग जेवण करून टेस्ट सांगू. टेस्ट सांग. एक नंबर जेवण, एक नंबर. रशाची क्वालिटी क्वालिटी बघू शकतात, एकदम घट्ट, एक नंबर. सगळ्यांनी एकदा नक्की विजिट द्या. जेवणाची क्वालिटी कशी आहे रे?
एक नंबर जेवण. दुसरी वेळेस आहे माझी जेवायची ही आणि खास मी जेवण्यासाठी तिथं आलेलो आहे नांदेडहून.
रस्सा कसा आहे?
एक नंबर आपल्या घरगुती बनवलेलं आहे, एक नंबर आहे.
म्हणजे रील्समध्ये दाखवतात तसं नाही, बाकीच्या सारखं.
तसं ना बाकीच्या सारखं नाही आहे. जे सोलापूर सोलापूर रोडला किंवा धाराशिव रोडला जे हॉटेल आहेत त्यापेक्षाही एकदम चांगलं नंबर एकचं जेवण, सगळी स्वच्छता वगैरे.
हां, आपल्या nanded जिल्ह्यामध्ये ढवरा थाळी.
nanded जिल्ह्यामध्ये एक नंबरचं जेवण म्हणलं तर श्री आंबे.
तर हे आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बघू शकतात बसण्यासाठी व्यवस्था एकदम मस्त, थंडगार झाडं वगैरे आणि एकदम स्वच्छ आहे. मेन म्हणजे कुठलीही घाण नाही. आपण तरी आता सुरुवातीला चालू, सकाळी अकराच वाजलेत फक्त. तर बघू शकतात गसण बसण्यासाठी एकदम प्रशस्त, एकदम थंडगार चिल्ड वातावरण आहे. हे बाहेरचा प्रवेश आहे. अजून अजून आपण आतमध्ये बघू आतमध्ये कसं आहे बसायचं सिस्टमॅटिक. तर हे बघू शकतात मित्रांनो, हे आतलं सिस्टीम आहे बसण्यासाठी. हे बाहेर तर प्रशस्त मोकळे हवा यायचं आहे. हे मधल्या टेबलाची मध्ये टेबल वगैरे आहेत बसायला. आपण जसं जलपरीला गेलो होतो त्याच टाईपमध्ये सगळं एकदम मस्त मोकळं स्वच्छता आहे पूर्ण. पुन्हा बघू शकता स्वच्छता. काय त्या तुळजापूर धाराशिवच्या हॉटेल आपण नाव घ्यायचं नाही, पण त्यांच्यापेक्षा तर कधीही बेटर आहे आपल्या nanded जिल्ह्यात. स्वच्छता इथे बघू शकतात एकदम मेंटेन. आरामशीर एका टाईमला शंभर ते दीडशे लोक बसू शकतात आतमध्ये बाहेर. प्रॉपर हायजीन मेंटेन ठेवलेलं आहे यांनी. आता आपण की स्वच्छता म्हणलं तर एकदम बेस्ट. श्री आंबे हॉटेलचे मालक, तर आपण यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमके यांनी ढवरा थाळी कधी सुरू केली आणि नेमकं काय काय ढवरा थाळीमध्ये. चला तर यांच्याकडून आपण विचारून घेऊ. तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव रमाकांत हिवराळे, राहणार अर्धापूरचा प्रॉपरचा मी.
अच्छा अच्छा, ही कधी सुरू झाली आपली इथं ढ- ढवरा थाळी?
रविवारी
मागच्या म्हणजे आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले कंप्लीट.
अच्छा, तेरा सात. रिस्पॉन्स कसा आहे?
बेस्ट आहे रिस्पॉन्स.
आता कसं सध्या आपल्या nanded जिल्ह्यामध्ये जवळपास कुठंच नाही, हे पहिलेच असं हॉटेल असेल जिथं ढवरा थाळी ही प्रथा आपल्या इथे सुरू झाली आता नांदेडमध्ये. आणि क्वालिटी तर एकदम बेस्ट आहे. आपण जेवण केलंय त्याचा रिव्ह्यू तुम्ही संपूर्ण बघा. ब- बाकी हॉटेलचा तुम्ही अं, जो ॲड्रेस आहे तो सगळ्यांना आपल्या सांगू.
nanded Hingoli रोड, शनी फाटा,
Petrol pump.
H P पंपाच्या बाजूला.
अच्छा, तर हे ऍड्रेस आहे. तर प्रत्येक नांदेडकरांनी व्हिजिट द्या. ज्यांना ज्यांना ढवारा स्पेशल थाळी, तेवढ्या लांब लांब न जाता, पाणी न खाता आपल्या नांदेडमध्ये आणि ओरिजिनल ढवारा रस्सा काय राहतो तर या हॉटेल आपल्याला कळेल आहे. आणि बाईट दिल्याबद्दल thank you so much. आणि जेवण आपल्याला एक नंबर वाटलंय, तर प्रत्येकाने व्हिजिट द्या नक्की एकदा. जेवणाची क्वालिटी कशी होती?
अ, मी तुकाराम हरिहर जोगदंड या कंप मी तुकाराम हरिहर जोगदंड या कंपनीचा इथला मॅनेजर आहे आणि श्री आंबे रेस्टॉरंट हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीसला nanded जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील सेनीफाटापासून जोशी पेट्रोल पंपाच्या बाजूला एक अ, मटण थाळी सुरू केलेली आहे. आतापर्यंत बराचसा जेवण जेवणाची क्वालिटी नंबर एक आहे आणि खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे. असं हां दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे. पण अ, बऱ्याचशा मी nanded, पुणे, मुंबई बऱ्याच ठिकाणी हॉटेलला काम केलं असताना आतापर्यंत असा रिस्पॉन्स कुठेही बघितला नाही. तरी अवश्य एक बार भेट द्यावी.
तुम्ही जेवण केले मामा?
हा, जेवण केलेलं आहे. क्वालिटी नंबर एक आहे.
जेवणाची क्वालिटी एक नंबर.
नंबर एक आहे. श्री हा रस्सा वगैरे छान आहे एकदम.
रस्सा वगैरे? रस्सा दोनशे पन्नास रुपये वसूल आहेत.
दोनशे पन्नास रुपयामध्ये फुल जेवण आहे.
ओके, सगळ्यांनी एकदा नक्की या म्हणा विजिट.
सगळ्यांनी सर्वांनी एक वेळेस अवश्य भेट द्या.
शंभर टक्के सगळ्यांनी एकदा नक्की या श्री आंबे हॉटेल, अं, nanded जिल्हा.
श्री आंबे.
तर बघितलात मित्रांनो, हा होता हॉटेल श्री आंबेचा ब्लॉग. तर जेवणाची क्वालिटी बघितलात, nanded जिल्हा म्हणली की उगं नवं माय म्हणतात. तर प्रत्येकाला विनंती की हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. एक नंबर जेवणाची क्वालिटी आहे भाई. अडीचशे रुपयामध्ये पोट भरून जेवण. आम्ही तर द- दाबून जेवण केले, प्रत्येक जण करणार, कारण खरंच रिअलमध्ये क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही आहे. त्या हॉटेल जे आपण रिअल आहे ते सांगणारच भाई. एक नंबर क्वालिटी आपला nanded जिल्हा भाई. तर नक्की आपल्या नांदेडमधील जेवढे पण लोक जे मटन प्रेमी, चिकन प्रेमी, इथं चिकन मटन दोन्ही आहे, तर प्रत्येकाने नक्की व्हिजिट द्या. आणि आपला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे जे मटन प्रेमी आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.